कुवेतमधली बोट ही थेट गेटवे ऑफ इंडियाला धडकलेली आहे. अरबी समुद्रामधील मुंबई पोलिसांच्या गस्ती आहेत आणि अरबी समुद्रामध्ये पेट्रोलिंग करत असताना ही संशयित बोट आढळून आलेली आहे. बोटीमधील 3 जण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर मुंबईमधली महत्त्वाची घटना आपण बघतोय. कुवेतमधनं आलेली बोट ही थेट गेटवे ऑफ इंडियाला धडकलेली आहे. धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत आणि अधिकची माहिती देत आहेत. धनंजय, नेमकी काय घटना आहे?
गुरु, जर आपण पाहिलं तर मुंबई दहशतवादी हल्ल्याला 15 वर्षाच्या वर उलटून गेलेले आहे. सागरी सीमा आजही म्हणावी तितकी सुरक्षित नसल्याचं चित्र जे आहे ते समोर येताना पाहायला मिळते. जर आपण पाहिलं तर आज संध्याकाळी कुवेतमधील एक बोट कोणतीही पूर्वसूचना न देता थेट गेटवे ऑफ इंडियाला धडकल्यामुळे खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर सुरक्षा यंत्रणाही खडबडून जाग्या झालेल्या आहेत. या बोटीवर 3 लोक जी आहेत ती असल्याची प्राथमिक माहिती होती आणि या तिघांनाही पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलंय. या तिघांना सध्या कुलाबा पोलीस स्थानकामध्ये पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. पुढचा तपास सुरू आहे, पुढची चौकशी जी आहे ती करण्यात येते. पण मात्र या सगळ्यामध्ये काही घातपात करण्याचा इरादा होता का या अनुषंगाने देखील संरक्षण यंत्रणा ज्या आहेत त्या सध्या चौकशी करताना पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ही बोट जी आहे ती कुवेतमधून आली होती आणि यावर 3 जण जी आहेत ती होती. त्यामुळे अरबी समुद्रात मुंबई पोलिसांच्या गस्ती पथकाने ही संशयास्पद जी आहे ती बोट अडवली आणि त्यानंतर या सगळ्या संदर्भातली चौकशी सुरू केल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती आपल्याला मिळते. त्यामुळे आतापर्यंत दहशतवादाचा तसा कोणता संशय नाहीये, मात्र पुढचा तपास जो आहे तो पोलिसांकडून सध्या सुरू असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. गुरु
धनंजय, ही बोट ताब्यात घेण्यात आल्यानंतर आता कशा पद्धतीने कारवाई सुरू झालेली आहे?
सध्या आपण जर पाहिलं तर ही बोट नेमकी कुवेतवरून आल्यानंतर कुवेतच्या कोणत्या परिसरातून आली, अरबी समुद्रातून कोणत्या मार्गे ही बोट ही मुंबईमध्ये आलेली आहे, त्याचबरोबर कोणत्या कारणासाठी ही बोट मुंबईच्या दिशेने वळवली गेली, या सगळ्या संदर्भात माहिती जी आहे ती चौकशी केली जाते. 3 जण होते, ते तिघही भारतीय असल्याची सध्या तरी माहिती मिळते सूत्रांकडून.
बर
मात्र त्यांची देखील चौकशी केली जाऊ शकते की ते थेट मुंबईच्या दिशेने का आले, कोणतीही पूर्वकल्पना दिली गेलेली नाहीये, कोणता घातपाताचा संशय जो आहे तो यंत्रणेला आहे, त्यामध्ये चौकशी केली जाऊ शकते.
बरोबर.
त्यामुळे नेमकं कशासाठी
त्यामुळे धनंजय, आता या सगळ्या चौकशीमध्ये, तपासामध्ये नेमकी काय माहिती समोर येते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.